महाराष्ट्र, मनगटात रग आणि छातीत धग असणाऱ्या लढवय्यांचं राज्य. या महाराष्ट्राने या भारतभूमीला एक सर्वोच्च नररत्न बहाल केले, ते म्हणजे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज. बास. यानंतर या मातीत निपजलेला प्रत्येक कर्तृत्ववान पुरुष या चरित्राने प्रेरित होऊन लढता झाला, क्रांती घडवता झाला. अशाच एका सर्वपरिचित तरी देखील ज्यांचे चरित्र अपरिचित राहिले अशा मराठी क्रांतिकारकाची आज जयंती. घरच्यांसाठी बापूसाहेब, सहकारी क्रांतिकारकांसाठी रघुनाथ किंवा एम, चंद्रशेखर आझाद यांच्यासाठी वीर मराठा शिवाजी का बच्चा असणाऱ्या शिवराम हरी राजगुरू यांची आज जयंती. नमस्कार, मी अभिषेक कुंभार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये ग्लोबल मराठी. मराठी बोलणार, जग बदलणार. राजगुरू यांच्या चरित्राला हात घालण्याआधी या आडनावाच्या उत्पत्तीबद्दल असलेला एक अपरिचित इतिहास आपण आधी जाणून घेऊयात. तो इतिहास देखील सांगतोच, पण तेवढं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर औरंगजेब याच्या विरोधात तब्बल 25 वर्षे लढा देऊनही मराठ्यांनी कच खाल्ली नाही. त्यामुळे आपल्या नियतीपुढे डोके आपटूनही औरंगजेब मेला, इथंच गाडला गेला आणि यानंतर त्याच्या वारसदारात गादीचे युद्ध रंगले व यात छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज हे स्वराज्यात परतले. या प्रवासात त्यांचा मुक्काम पुण्याजवळील चाकण येथे पडला. या परिसरात असणाऱ्या एका सिद्ध पुरुषाविषयीची माहिती शाहू छत्रपतींना कळाली. हे सिद्ध पुरुष म्हणजे कचेश्वर स्वामी होय. त्यावेळी शाहू महाराजांनी कचेश्वर स्वामी यांचे दर्शन घेतले व त्यांच्या विद्वत्तेने प्रभावित होऊन महाराजांनी त्यांना आपले गुरु म्हणून स्वीकारले. पुढे छत्रपतींचे गुरु या नात्याने स्वामींची कीर्ती साऱ्या महाराष्ट्रभर पसरली. यातूनच त्यांचे मूळ ब्रह्मे आडनाव मागे पडून राजांचे गुरुवरून राजगुरू असे आडनाव रूढ झाले. तर या अशा थोर कुटुंबात शिवराम हरी राजगुरू यांचा 24 ऑगस्ट 1908 रोजी जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव हरिपंत तर मातोश्रींचे नाव पार्वतीबाई होय. शिवराम आपल्या आई वडिलांचे लाडके बापूसाहेब. या बापूसाहेबांवरील पितृछत्र त्यांच्या लहानपणातच हरपले. त्यांचे काही शिक्षण खेड तर काही जुन्नर आणि उर्वरित शिक्षण पुणे येथील नानावाडा येथील शाळेत पार पडले. शिक्षणात राजगुरू हे तसे बेताचेच होते. मैदानी खेळ खेळतच भीमेच्या काठी तो देह कसला, परंतु त्यांना त्यांच्या आयुष्यात संस्कृत भाषेविषयी विशेष आस्था होती आणि या भाषेपोटीच राजगुरू यांना काशीची विशेष ओढ होती.
जुन्नर येथील शिक्षणाच्या कालखंडात त्यांनी पाहिलेल्या शिवनेरी, बालशिवबाच्या असंख्य गोष्टी, राज्याभिषेक, परकीय सत्तांच्या विरोधात केलेला सशस्त्र उठाव या साऱ्या गोष्टी शिवराम हरी राजगुरू यांच्या मनावर घाव घालत त्यांचे मन पुढल्या मनसुब्यांसाठी तयार करत होते. या दरम्यान घडलेल्या जालियनवाला बाग या भीषण हत्याकांडाने साऱ्या देशाचे मन अगदी होरपळून निघाले होते. देशाच्या कानाकोपऱ्यात या गोष्टीचे असंख्य पडसाद उमटले होते. शेकडो निरपराध स्त्री पुरुषांची, लहान बालकांची हत्या झाल्याचे ऐकून देशातील तरुणांची मनं पेटून उठली होती. इंग्रजांबद्दलचा द्वेष उफाळून येत साऱ्या देशात स्फोटक परिस्थिती निर्माण होत निघाली. खेड देखील या बाबतीत कुठंच मागे नव्हते. क्रांतीच्या काही ठिणग्या यापूर्वीच खेडमध्ये पडल्या होत्या. कारण आद्य क्रांतिकारक म्हणून ज्यांना संबोधलं जातं ते वासुदेव बळवंत फडके यांनी जेव्हा क्रांतीचं शिंग फुकले त्याचवेळी रणशिंगाचे निनाद या खेडमध्ये घुमले होते व विष्णू विनायक गद्रे यांनी त्यांची साथ दिली होती. खेड पुणे नाशिक महामार्गावर पुण्यापासून केवळ 26 मैलांवर खेडचं ठिकाण आणि पुणे त्यावेळी देशाच्या राजकारणाचं महत्त्वाचं केंद्र होतं. लोकमान्य टिळकांमुळे केसरी गरजून उठत होता, जागृती करत होता, राष्ट्रभक्ती शिकवत होता. त्याचे पडसाद थेट खेडमध्ये सुद्धा उमटायचे. तेव्हा त्या गावात मोजक्याच 5-10 ठिकाणी काय ते केसरी वृत्तपत्र येत, परंतु तिथं येणारं केसरी हे साऱ्या गावभर फिरायचं. अनेकांची तिथं सामुदायिक वाचनं व्हायची. केसरीत आलेल्या लेखांविषयी चर्चा व्हायच्या. लोकमान्यांबद्दलचा आदर तर साऱ्या देशालाच होता, तर खेड त्यात अपवाद कसे ठरेल? चौथीचे शिक्षण उरकल्यानंतर पुढच्या शिक्षणासाठी बापूसाहेब म्हणजेच राजगुरू पुणे येथील नानावाड्यातील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये दाखल झाले. वयाच्या 14व्या वर्षी इंग्रजी विषयातील अपयशामुळे वडील भावाने आपल्या नवविवाहित वधूसमोर त्यांना इंग्रजी धडा वाचायची शिक्षा केली. हा अपमान राजगुरूंना सहन झाला नाही आणि त्यांनी अंगावरच्या कपड्यांनिशी, आईने तेल आणण्यासाठी दिलेले 9 पैसे व बहिणीने अंजिरासाठी दिलेले 2 पैसे यासह आपले घर सोडले. आधी नाशिक आणि त्यानंतर शिक्षणाच्या अनुषंगाने थेट काशीलाच जाऊन ते पोहोचले. काशीतील त्यांचा बराचसा वेळ हा लोकमान्य टिळक ग्रंथालय, महाराष्ट्र विद्यामंडळातील व्याख्याने, वादविवाद या साऱ्या गोष्टीतच जात असे आणि भारत सेवा मंडळाच्या व्यायामशाळेत लाठीकाठी, दांडपट्टा यांच्या शिक्षणात त्यांचा वेळ जात असे. त्या काळी कलकत्ता, पाटणा, कानपूर, लखनौ, झाशी, मिरत, लाहोर ही गावं क्रांतिकारकांची माहेरघरं होती. त्यामुळे देशभरातील क्रांतिकारकांचा ओढा हा उत्तरेच्या दिशेने होता. काशी मुक्कामी संस्कृतचे धडे गिरवत असताना राजगुरू यांनी पुढे जाऊन श्रीराम सावरगावकर यांच्या माध्यमातून बाबाराव सावरकर यांच्या संपर्कात येत अमरावतीतील हनुमान व्यायाम मंडळात जाऊन तिथला व्यायामाविषयीचा अभ्यासक्रम त्यांनी पूर्ण केला.
काशी मुक्कामी संस्कृतचे धडे गिरवत असतानाच राजगुरू यांनी पुढे जाऊन श्रीराम सावरगावकर यांच्या माध्यमातून बाबाराव सावरकर यांच्या संपर्कात येत अमरावतीतील हनुमान व्यायाम मंडळ येथे जाऊन खऱ्या अर्थाने कमवले. येथेच रायफल शूटिंगसाठीचे प्रशिक्षण होऊन त्यांना नेम साधण्याची कला अवगत झाली. इथे ओळख झालेले राजस्थानचे लच्छूलाल म्हणून युवक, त्यांच्याकडे स्वतःची बंदूक होती. आता मुळातच राजगुरू हा माणूस अतिशय बोलक्या स्वभावाचा, त्यामुळे लच्छूलाल आणि त्यांची चांगलीच गट्टी जमली. यातूनच राजगुरू यांनी लच्छूलाल यांच्या बंदुकीचा मनसोक्त उपयोग करून घेत आपला लक्षवेध अधिकच अचूक करून घेतला. याच अमरावतीच्या मुक्कामात क्रांतिकार्यासाठी आपल्या आयुष्याचा, आपल्या सर्वस्वाचा होम करण्याची जणू राजगुरू यांनी शपथ घेऊन टाकली. इंग्रजांच्या प्रचंड सत्तेशी काही करून टक्कर द्यायची हे त्यांचं जीवितकार्य होऊन गेलं. त्यासाठी आपले शरीर तयार असायला हवे या विचारातून अंगातील निर्भयता, धाडस वाढवण्यासाठी स्वतःसोबतच वेगवेगळे प्रयोग करायला सुरुवात केली. अमावस्येच्या अंधाऱ्या रात्री स्मशानातील विहिरीमध्ये मध्यरात्री उठून पोहायला जायचं का, तर आता निर्भयता वाढवणे गरजेचे आहे, हे त्यांचे विचार होते. रात्री सगळे झोपले की उठायचं आणि कुणाच्याही नकळत बाहेर पडायचं. 15-15, 20-20 मैलांची दौड मारायची आणि सूर्योदयाच्या आत पुन्हा येऊन झोपायचं. शेजारच्यालाही आपल्या येण्या जाण्याचा मागमूस लागता कामा नये एवढी सतर्कता ते बाळगत असत. आणि या सरावातून त्यांना या गोष्टी अगदी जंगलात, रानावनात, डोंगरात रात्री अपरात्री फिरत जायचं. गावाबाहेर मुंग्यांची जी वारुळं आहेत त्या वारुळांवर बसून राहायचं. शरीराच्या भाराने ती वारुळं मोडायची. चवताळलेल्या मुंग्या, मुंगळे भरभर बाहेर यायचे, शरीराला कचाकचा चावायचे. पण राजगुरू मात्र तिथे शांत बसून असायचे. का तर आपली सहनशक्ती वाढली पाहिजे हेच त्यांचे विचार होते. अशा पद्धतीने मराठी मातीतला हा वीर क्रांतिकार्यासाठी तयार झाला. पुढे राजगुरू हे लाहोरला गेले. तेथे त्यांना अनेक साथीदार मिळाले. भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, सुखदेव, यशपाल, चरणदास, शिववर्मा या सर्वांशी शिवराम उर्फ एम यांची चांगलीच गट्टी जमली. ही सर्व मंडळी एकत्र जमून क्रांतिकार्यातील विविध योजना आखू लागली. 31 ऑक्टोबर 1928चा दिवस. या दिवशी सायमन कमिशनची लाहोर येथे भेट ठरली होती. या सायमन कमिशनला लाला लजपतराय शांततेच्या व निदर्शनाच्या मार्गाने विरोध करत असतानाच त्यांच्या मोर्चावर इंग्रजांनी अमानुष लाठीचार्ज केला. या लाठीचार्जमध्ये लाला लजपतराय यांच्या छातीवर बसलेल्या मारामुळे ते मृत्युमुखी पडले. हे दुष्कृत्य पाहून सारे क्रांतिकारक पेटून उठले. लालाजींच्या हत्येचा बदला घेण्याची त्यांनी शपथ घेतली. लालाजींच्या मृत्यूला कारणीभूत असलेले पोलीस अधिकारी म्हणजे स्कॉट आणि सँडर्स यांना ठार करण्याचा बेत ठरला. नेमबाजीत निष्णात असल्यामुळे या कामगिरीसाठी शिवराम हरी राजगुरू आणि त्यांच्या जोडीला भगतसिंह आणि सुखदेव यांची निवड करण्यात आली. 27 डिसेंबर 1928 रोजी चंद्रशेखर आझादांसह राजगुरू, सुखदेव, भगतसिंग DAV कॉलेजच्या आवारातील स्कॉटच्या ऑफिसजवळ दबा धरून बसले. स्कॉट ऑफिसच्या बाहेर येताच राजगुरूंच्या पहिल्याच गोळीने अचूक वेध घेतला आणि भगतसिंगांनी देखील आणखी गोळ्या झाडल्या. परंतु रक्ताच्या थारोळ्यात मरून पडलेला तो स्कॉट नसून सँडर्स होता. या DSPला यमसदनाला पाठवून ते सर्वजण पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पसार झाले. बेमालूम वेषांतर करून त्यांनी शहरे सोडले व इंग्रज धास्तावले. हिंदुस्थानच्या स्वातंत्र्य चळवळीवर बंधनं घालणारी दोन नवी बिले 29 मार्च रोजी विधिमंडळात मांडली जाणार होती. त्याचा निषेध करण्यासाठी बैठकीच्या वेळी थेट दिल्लीच्या विधिमंडळ सभागृहातच बॉम्बस्फोट करण्याची योजना क्रांतिकारकांनी आखली आणि विधिमंडळाच्या सभागृहातील कडेकोट सुरक्षा भेदून नेमके मधोमध दोन बॉम्ब फेकले. प्रचंड मोठा स्फोट झाला आणि इंग्रजी सत्तेला मोठा हादरा बसला. स्फोटानंतर वंदे मातरमच्या बुलंद घोषणा देत क्रांतिकारकांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी भगतसिंग व सुखदेव यांना पकडण्यात आले, पण राजगुरू मात्र पोलिसांच्या हाती लागले नाही. दिल्ली येथे भगतसिंग यांच्यावर न्यायालयीन अभियोग सुरू झाला. याचवेळी पोलिसांना सँडर्सच्या हत्येचे देखील काही पुरावे मिळाले. पोलिसांनी सर्वत्र छापे घातले. अनेक क्रांतिकारकांना अटक झाली, तर कित्येक जण भूमिगत झाले. राजगुरूंनी देखील यावेळी पुणे गाठले होते. पुण्यातील प्रसिद्ध अशा भाऊसाहेब रंगारी यांच्या वाड्यात राजगुरूंनी काही दिवस मुक्काम केल्याचे सांगितले जाते. ते याच दरम्यान देशभर इंग्रजांनी पोलिसांना सतर्क केले. पुण्यातील शरद केसकर नावाच्या फितूर तरुणाने राजगुरूंच्या गुप्त ठिकाणाची माहिती इंग्रजांना पुरवली आणि अखेर राजगुरूंना देखील अटक करण्यात आली. त्यांना पुण्याहून लाहोरच्या कारागृहात नेण्यात आले. भगतसिंह, सुखदेव आणि राजगुरू यांचाही इतर क्रांतिकारकांसोबत अनन्वित छळ करण्यात आला. भारतमातेच्या मुक्तीसाठी घरादाराचाच नव्हे तर सर्वस्वाचा त्याग करणारा या कोवळ्या वयातील तरुण क्रांतिकारकांना इंग्रजांनी हजारो यमयातना भोगायला लावल्या. परंतु तरी देखील ही तरुण पिढी काही केल्या मागं हटली नाही. राजबंदी कैद्यांना जे अधिकार मिळतात ते अधिकार आपल्याला मिळावे याच्यासाठी भगतसिंग आणि राजगुरू यांनी लाहोरच्या तुरुंगात उपोषण सुरू केले. या अन्नत्याग उपोषणामुळे त्यांची प्रकृती ढासळतच गेली. राजगुरूंच्या तर नाकातून रबरी नळी आत टाकून पोलिसांनी वरतून दूध ओतले. ती रबरी नळी पोलिसांनी इतकी आत घुसवली होती, ती फुफ्साला लागली आणि त्यामुळे त्यांना न्यूमोनिया झाला. त्या न्यूमोनियातूनही ते कसेबसे बचावले.
मात्र अशा नरक यातना भोगीत असताना त्यांच्या विरुद्धच्या खटल्याची अंतिम सुनावणी झाली. सँडर्सचा वध आणि इंग्रजांविरुद्धच्या समग्र क्रांतिकार्याबद्दल त्यांना मरेपर्यंत फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. या खटल्यातील एकूण 11 क्रांतिकारकांपैकी राजगुरू, सुखदेव आणि भगतसिंग यांना फाशी आणि इतर 8 जणांना जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली. मातृभूमीच्या चरणावर रक्ताचा थेंब आणि आपल्या आयुष्याचा शेवटचा श्वास अर्पण करणाऱ्या या नरवीरांनी तेव्हा आपल्याला झालेल्या या फाशीच्या शिक्षेचा शोक मनवण्याऐवजी जणू उत्सवच मनवला. त्यांच्यासाठी सारा देश पेटला होता आणि देश पेटावा आणि त्यातूनच माणसांनी स्वातंत्र्य मिळवावं हीच त्यांची धारणा होती. संपूर्ण देशभर जनक्षोभ हाताबाहेर जात असल्याचे पाहून 24 मार्च रोजी जाहीर झालेली फाशी, देशभर उसळलेला जनक्षोभ हा हाताबाहेर जातोय हे पाहूनच 24 मार्च रोजी जाहीर करण्यात आलेली फाशी इंग्रजांना एक दिवस आधीच सायंकाळी 7:30 वाजता द्यावी लागली. तेव्हा देखील इन्कलाब जिंदाबाद व वंदे मातरम शिवाय या तिघांच्या मुखी दुसरा कुठलाच शब्द नव्हता. अशा या नरवीरांना ग्लोबल मराठीचा मानाचा मुजरा.